दादा, आपण फुल विक्री करताय तर काय भाव चालू सध्या?
दोनशे रुपये किलो फुल चालू आहे.
दोनशे रुपये किलो.
हो.
आ, भाव कशामुळे वाढलाय?
पाणी पावसाळ्यामुळे.
सततचा पाऊस,
सतत पाऊस चालू आहे. पाण्यामुळे झाडं खराब झाले.
आवक आवक कमी आहे.
आम आवक कमी झाली आहे.
अच्छा,
सड फुलं सडत आहे खाली.
तो ग्राहक आहे तो कुठेतरी भाव करत असेल.
भरपूर भाव करताय. पन्नास रुपये सांगायचं तर तीस रुपये मागताय.
आपण फुलं घेतले आहे तर आता काय भाव मि- ने- मिळाले आणि नेहमी काय भाव असतात?
नेहमी वीस रुपयाला जी माळा मिळायची ती आता तीस रुपयाला दिली त्यांनी.
आणि
गणपतीमुळे थोडी गर्दी झालेली आहे, मग थोडं भाव वाढलेले आहेत त्यांचे.
भाव वाढलेले आहे. आपण नेहमी ज्या- ज्यावेळेस घेतो त्यावेळेस कमी भाव किम किंमत असते. हा,
हां, पहिले वीस रुपयाला जी माळा होती त्यांनी आता तीस रुपयाला दिली.
अच्छा, मग गणेश उत्सव असल्या कारणाने अ, फुलांची जी मागणी आहे त्याच्यात वाढ झालेली ते
वाढ झाली, त्यामुळे त्यांनी थोडे दोन पैसे जास्त वाढवलेले आहेत.
भाव वाढ केलेला आहे.
हो.
ओके, घेतले हार घेतले तर क- काय भाव मिळाले आणि नेहमी काय भाव असतात?
हे पहा, आज जसं आपला सण आहे गणपती बाप्पाच्या, तर दरवर्षी पाहिलं तर दिवाळी, दसरा, गणपती या दिवशी जसे फुलं साहजिक आहे, वातावरणामुळे फुलांची अ, जे उत्पन्न आहे ते कमी होत जातं. तर ह्या वर्षी आता गणपतीचं जे आ- आगमन होते तर फुलांची अ, मागणी जोरदार आहे. त्यामुळे जो काही अ, जर फुलांचा भाव म्हटला तर त्या हिशोबाने कमी जास्त भाव आहे. जर सीझन जर त्यांचे स्लॅक असेल तर तुम्हाला वीस तीस रुपयालाही हार भेटेल, पण आज पन्नास, साठ, सत्तर जसे तुम्ही हार फुलं घ्याल त्या हिशोबाने त्यांची आज मागणी आहे. त्यामुळे आज गणपती बाप्पाच्या उत्सवामुळे फुलांची आज भरभरून मागणी असल्यामुळे इकडे तिकडे आज मागणी व फुलांचा जो वर्षाव आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे.
हो.